महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी उद्योग व स्वयंरोजगार प्रशिक्षण उपक्रम राबवणार, सौ सारिका माने यांचं वक्तव्य. शिरोळ नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील नागरिकांशी संवाद साधताना ताराराणी आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ सारिका माने यांनी शहराच्या सर्वांगीण विकासाचा ठोस आराखडा मांडला. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला प्राधान्य देत उद्योग व स्वयंरोजगार प्रशिक्षण उपक्रम हाती घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. प्रत्येकाला घर आणि घरातील प्रत्येक व्यक्तीस काम हे आमचं ठाम व्हिजन असल्याचं सांगत त्यांनी महिलांसाठी उद्योग, व्यवसाय, कौशल्य विकास आणि स्वावलंबनाकडे नेणारे शासकीय सहभागी कार्यक्रम राबवण्याचं आश्वासन दिलं. सध्या शहराला भेडसावणाऱ्या सांडपाणी व्यवस्थापन, घनकचरा विल्हेवाट, रस्त्यांची दुरवस्था आणि स्वच्छतेच्या समस्या तातडीनं सोडवण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी म्हटलं. वाढत्या लोकसंख्येनुसार आधुनिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणं, घनकचरा व्यवस्थापनाची वैज्ञानिक पद्धती विकसित करणं तसेच स्वच्छ व सुरक्षित शिरोळ घडवण्यासाठी सर्वकष नियोजन करण्यात येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक 10 मधील भेटीदरम्यान नागरिकांनी मांडलेल्या विविध समस्यांची माहिती घेत त्यांनी प्रभागातील सर्व मूलभूत सुविधा प्राधान्यानं सोडवण्याचा निर्धार व्यक्त केला. अंतर्गत रस्त्यांची मजबूतीकरण, पाणीपुरवठा सुधारणा, स्ट्रीट लाईट व्यवस्था तसेच सुरक्षित पादचारी मार्गाची उभारणी या मुद्द्यांवर जोर देणारे असल्याचं त्यांनी सांगितलं. कल्लेश्वर तलाव परिसराच्या सर्वांगीण विकासालाही त्यांनी विशेष महत्त्व दिलं. शहराचा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्याचा संकल्प केला. हा प्रकल्प शिरोळच्या सांस्कृतिक वैभवात भर घालणारा ठरेल असं मत त्यांनी व्यक्त केलं. ताराराणी आघाडीला सर्वच प्रभागातून मिळत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद विकासाच्या दिशेनं जनतेचा विश्वास असल्याचं सौ माने यांनी सांगितलं. जनसंपर्कादरम्यान महिलांसह ज्येष्ठ नागरिक, तरुण मतदारांनीही दाखवलेल्या ऊर्जादायी प्रतिसादामुळे शहराच्या बदलासाठी नागरिक तयार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शिरोळ शहराचा सर्वांगीण विकास, स्वच्छ, सुरक्षित आणि प्रगतशील विकास ही आमची प्राथमिकता असून नागरिकांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आम्ही सक्षम आणि वचनबद्ध आहोत, अशा शब्दात त्यांनी आपल्या प्रचाराची दिशा स्पष्ट केली.